विजय ग्रंथ अध्याय आणि मी या ठिकाणी बाळूमामाचा विजय ग्रंथ वाचण्यास सुरुवात करतो. सर्व भाविकांनी सद्गुरु संत बाळूमामाची वाचण्याला तर सर्व श्रोते भाविक भक्तांचा असणारा विजय ग्रंथ वाचण्यास सुरुवात करतो. तर कृपया करून सर्वांचा नेट सद्गुरु संत वला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. सर्वप्रथम नमन करून श्री गणेश ऐकत असणाऱ्या रसिक भाविक श्रोते भाविक भक्तांना सर्वांचा आशीर्वाद घेतो आणि अध्याय वाचण्यासाठी नमनाष्टक या ठिकाणी पहिल्यांदा वाचतो. जय बाळूमामा. आदी नमो गजा गौरी हर नंदना, जेने चरित्र गायना स्फूर्ती मिळे. ब्रह्मा विष्णू महेश पुढे नमले सावकाश. जय मुकुंद मुळे स्वामी विश्व नामी नुसते रामी औदुंबासी. अहो छत्रपतींची भवानी तलवार दिली पदाप पाहुतया. लक्ष्मी केशव कुळस्वामी चरित्र गाय होई मज मुडासी. तर सर्वांनी या अध्यायाचे वाचन करत असताना सर्वांनी चिंतन करा, मनन करा, ध्यान करा आणि सर्वांनी कान मंत्रमुग्ध करून या ठिकाणी कानाकडे आपले लक्ष असू द्या. या श्रोते वर्गांनी ऐकण्याचं जरी काम केले, जो माझा अध्याय वाचन पठन करील, नुसते ऐकले तरी त्याचं त्या ठिकाणी देवाचे कार्य कोणते सुद्धा कथा असू द्या, कोणत्या सुद्धा देवाचे असू द्या, सर्व देवांचे अवतार निमित्त त्या प्रतिमा अवतार घेती. सर्व संत देवाचे अवतार असती निमित्त त्या ठिकाणी अवतार घ्यावा लागत असतो. तर अध्याय पाचवा आपण वाचत आहोत. भावी भक्तांना विनंती, शांततेने ऐका. श्रोते हो, या ठिकाणी शांततेने ध्यान करा, ऐकून घ्या. श्री गणेशाय नमः. श्री बाळोमाय नमः. श्री जय श्रीराम. जय जय बाळूमामा, जय जय श्रीराम, जय बाळूमामा, जय बाळू. आणि सत्यवा भोवती बकऱ्यांचा मेळावा, रात्री मुक्काम करावा, दिनी प्रवास. ऐसा दोघांचा प्रपंच. श्वान चाकरांचा न करीती मांस भक्षण, रांधणी मांडणी दळण. सत्यवासी सत्यवा संसारी दक्ष, बाळूचे व्यवहारी लक्ष. ऐसा प्रपंचाचा कक्ष. सत्यवार आहे तेने मनी किन्न, बकरी पाहे गार्भिणी, तयांची बछडी अंगणी. ते होई भेटी बाळाची आता. सत्यवासे ठेंगणे मिळे मातृत्वाचे लेकूर बाळ्याचे उणे दुने बोलणे थांबे. ऐसी 6 मासावरी सत्य ग्रामी शेवट करमाळा, तेथे सत्यवा बाळूचा पाळा. यात्रा होती अकोळा दाखोस परे सत्यवा म्हणे हट्टे, मी यात्रा करीन नेटे. आणि अकोळाचे वाटे चालू लागली.
ती अंतर चाली थोडे, पदर बुराटी मजे आडे, ती दपकन तेथे पडे, शुद्ध गेली. सत्यवान माता गंगोती सवेची आक्रोश करी, जो नभा भिडे. तेथे बाळूही आला वेगे, मनी म्हणे दैव भोगे, आपले हट्टाची आयोगे. जे काले काय तयाने अडविले, ते न सांगता गेले बाळोमा. इकडे सत्यवासे पाटे आठवे झाले, तेने टेकडे जे केले साठवाटे गंगू दाखवे. बाळूचे जे सांगणे ते तट्टेवरी नेने, हेची केले दैवा कारणे मायलेकी. सत्यवा रिंगण तोडे फिरविता धनी. निसर्गाचे चक्र फिर कुणाच्या हातात आहे? साक्षात प्रभू देवांच्या हातात आहे. व्हायची तेव्हा रात्र यांचा संच म्हणजे संसार रूपी नाटकाचा जणू फिरता रंग असतो. अंघोळ करीत असे, उपवासाचे पाणी फेडत असे, दळण त्यांच्या संसाराची अशी मर्यादित कक्षा होती. गर्भिणी बकरी काही बकऱ्यांची बागडणारी पिल्ल पाहून वात्सल्याची गाणी ओठावर येत, पण ती शब्दरूप धारण करत नसत. अशी 9 वर्षे गेल्याने ओकारे येऊ लागली. अन्नाकडे पाहून सत्यवाला आकाश ठेंगणं वाटू लागलं. मुलाबाळांच्या लेकूरवाळ्या बायांची टोचरी बोलणी आता बंद होतील होती. नीती क्रूर अति बलिष्ठ आहे. ती बळजबरीने माणसाची बुद्धी फिरवून ऐकू नये ते ऐकविते, न करावे ते करायला लावते. कागल तालुक्यातील कापशी गावात शेवडकरांचा मळा आहे. तेथे बाळू सत्यवा आपली बकरी घेऊन मुक्कामाला होते. याच वेळेतून 10 कोस सुमारे 3 किलोमीटर अंतरावर अक्कोळ गावी महाळिंगरायाच्या महाशिवरात्रीला यात्रा होती. सत्यवा म्हणाली, मी यात्रेला जाऊन येते. बाळू म्हणाला, तुझ्या उघडलेली पोटेशी असलेली अवस्था आहे. ती अक्कोळच्या वाटेने जाऊ ती पाहिली आणि मनात म्हणाला, हट्टीपणामुळे हा चालून आलेला दैवभोग म्हणायचा. सत्यवा आणि गंगूबाई बसलेल्या ठिकाणी सभोवार बाळूने आपल्या हातातील काठीने कोणत्याही परिस्थितीत मामाय नमो नमः बाळू याबद्दल रिंगणाबाहेर न जाण्याची बाळूची आज्ञा थट्टेवारी नेली आणि तेच दैवाला फावले. दैव आज्ञा थट्टेवारी नेली आणि तेच दैवाला फावले. दैव बलवान ठरले. सत्यवा रिंगणाबाहेर पाऊल तोच पोटात जोराची कळ आली आणि तिचा गर्भपात झाला. तिथेच ती शिवाय गोपनीने रात्रभर ती दगड भिरकावत होता, पण ते शेवटी काळदूताची यमाची करणी चुकली नाही. या घटनेमुळे बाळू अतिशय दुःखी झाला. अन्न पाणी सोडून दिले आणि आयुष्य असे तोपर्यंत सत्यवाला आपल्या जीवनात परत आणावायचे नाही असा निर्धार केला. मानवी जीवनात देवाने ठरवलेले नियोजन कधीही चुकत नाही. देवाने ठरवल्याप्रमाणे होत जाते. आपल्या इच्छेनुसार सांगून अज्ञान घालवणारा असा हा अध्याय पूर्ण झाला. बोला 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 तुर्बानाथाच्या नावाने चांग बोले, शेळ्या मेंढ्याच्या नावाने चांग बोले. जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला पुंडलिक.